सुरेंद्र म्हात्रे इथे व्यासपीठावर बसलेला आहे. पेणची विधानसभेची अधिकृत उमेदवारी जाहीर करताना दुसरा निर्णय घेतला आणि अधिकृत एबी फॉर्म दिलेला असताना, उमेदवारी अर्ज भरलेला असताना सुद्धा अलिबागमधून सुरेंद्र म्हात्रे यांना त्यांनी उमेदवारी मागे घ्यायला सांगितली आणि पक्षप्रमुखांचा आदेश मानून सुरेंद्र म्हात्रेने उमेदवारी मागे घेतली. वास्तविक ज्याप्रमाणे सुरेंद्र म्हात्रे यांनी मागे उमेदवारी घेतली अलिबाग करता, तशी शेका पक्षाने सुद्धा या पेण मधला विधानसभेचा उमेदवार मागे घेणं आवश्यक होतं. कार्यकर्त्यांच्या त्या भावना काय आहेत? त्यांनी पाठिंबा दिला पाहिजे होता, उमेदवारी मागे घ्यायला पाहिजे होती. ती रक्तातच भिनलेली आहे. अनुभव मी यायला घेतलाय ना. उमेदवारी मागे घ्यायला हवी होती, पण दुर्दैवानं मागे घेतली नाही. अजून प्रचाराची रणधुमाळी तशी सुरू नाही झाली आहे आणि म्हणून मी त्यांना आवाहन करणार आहे, आज या तुमच्या या ठिकाणी तुमच्या जोगेश्वरी मातेला साक्ष ठेवून करू ना आवाहन, किशोर आवाहन करणार आहे, पेण अलिबागमध्ये जिंकावं असं वाटत असेल तर पेणची उमेदवारी मागे घ्या.